नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण नावाप्रमाणेच पालक असणारी पालकची भाजी कशी करायची ते बघूया. त्यासाठी ही मी एक जोडी पालक स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. हा एक टोमॅटो आहे, मोठा टोमॅटो आहे. ही कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि हे भाजलेले अख्खे शेंगदाणे आहेत. तसंच आपल्याला याच्यामध्ये डाळ टाकायची, तर त्यासाठी ही तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ही मुगाची डाळ आणि शेंगदाणे आणि लसूण वाटून ह्याचं कूट केलेलं आहे आणि फोडणीसाठी हा थोडासा लसूण ठेचून घेतलेला आहे बघा. तर सगळ्यात अगोदर आपण ही डाळ जी आहे चांगली स्वच्छ अशी निवडून धुवून आपण ती कुकरला छान अशी शिजवून घेऊया. भाजी टाकून आपल्याला ही शिजवून घ्यायची. ही अशी धुवून घेतली बघा मी ही डाळ. आता याच्यामध्ये आपल्याला पुरेसं असं पाणी टाकायचं आहे. तर याच्यात आपल्याला टाकायची थोडीशी अर्धा चमचा हळद आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. आता याच्यासोबतच आपण हा जो पालक आहे चिरून घेतलेला, सुरुवातीला अगोदर आपल्याला टोमॅटो टाकायचेत, म्हणजे टोमॅटो छान असे बारीक चिर चिरलेले शिजतील. अर्धेच टाकलेत मी. त्यानंतर हा पालक, हा जो टोमॅटो आहे तो आपल्याला अर्धा टोमॅटो त्यासाठी ठेवला आहे मी की आपल्याला तो फोडणीमध्ये वापरायचा आहे, त्यामुळं आपल्याला भाजीला एकदम छान अशी चव येते. आणि ही पालक टाकून झाला. त्यानंतर ही जी कोथिंबीर आहे ती कोथिंबीर पण आपल्याला याच्यात टाकायची. कोथिंबीर टाकल्यामुळं आपल्या भाजीची चव ही खूप सुंदर अशी होणार आहे. आणि हे भाजलेले शेंगदाणे ते पण आपण शिजायला टाकणार आहेत. हे छान आपण मिक्स करून घेऊया. आणि आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि आपल्याला कुकरच्या चांगल्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे आपली डाळ आणि पालक एकदम छान शिजेल.
बघा कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. बघूया आपण. मस्त एकदम आपली ही डाळ आणि पालक एकदम छान अशी शिजून तयार आहे. थोडंसं आपण याला घोटून घेऊया. थोडंसं गरम पाणी टाकू आपण. तर याच्यातच बघा आपल्याला हे जे शेंगदाण्याचं कूट आहे आपण लसूण घालून तयार केलेलं होतं ते टाकणार आहेत. मीठ, थोडीशी हळद टाकू म्हणजे भाजीला छान असा कलर येईल. आणि हे लाल तिखट दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे मी. हे आता आपल्याला छान मिक्स करायचं आहे. आता करू आपण फोडणीची तयारी. त्यासाठी पातेलं चांगलं गरम होऊ देऊन मी त्याच्यामध्ये तेल टाकलं होतं आणि त्या तेलामध्ये जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये जो आपला अर्धा राहिलेला टोमॅटो होता चिरलेला तो टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ टाकलं आहे आणि छान असं हे मिक्स करून घेते मी. कमी गॅसवर आपल्याला टोमॅटो चांगले बारीक होऊ द्यायचेत, मऊ असे झाले पाहिजेत. मस्त आपले टोमॅटो छान असे मऊ झालेले आहेत. अजून एक दोन मिनटासाठी आपण याला परतून घेऊ छान.
थोडीशी हळद टाकू. आपण अगोदर पण हळद टाकलेली आहे, किंचितशी आपल्याला हळद टाकायची आणि कलर येण्यासाठी थोडंसं लाल तिखट. छान असं मिक्स करून घेऊया. मस्त आपले टोमॅटो छान असे मऊ झालेले आहेत, पूर्ण विरघळलेले आहेत आता हे. आता यावेळेला आपण ही जी आपली शिजलेली भाजी होती पालकची ती भाजी टाकणार आहे. चवीपुरतं मीठ टाकू. आणि आता थोडंसं गरम पाणी कुकरमध्ये टाकून विसळून कुकर आपण ते पण टाकणार आहेत. तुम्हाला पातळ आवडत असेल तर थोडंसं पाणी जास्त टाकू, पण ही अशी भाजी खूप छान लागते, थोडीशी घट्टसरच. कलर किती सुंदर आला आहे आपल्या भाजीला आणि चवीला पण खूप छान अशी ह्या पद्धतीने केलेली भाजी लागते बघा. थोडंसं मीठ चाखून बघते मी.
आपल्याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची. तर बघा आपली ही पालक भाजी तयार आहे. या चपाती आणि भातासोबत सो तोंडी लावायला कांदा मस्त एकदम. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.